एक एक बल्ब टाकायचा.
कापड कापण्याचं काम चालू आहे आणि दिवाळीला दोन दिवस, एकच दिवस आहे ना रे, एकच दिवस आहे आणि कंदीलचं काम चालू केलेलं आहे.
तो तू उद्या ऑर्डर दे. कचरा काढून देणे आधी. हा.
ठीक
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, दिवाळीला अवघा एकच दिवस आहे आणि आम्ही आता कंदील करायला घेतलेला आहे.
संपला कोण आला?
सो म्हटलं ब्लॉग शूट करूया.
हा वाडीचा कंदील आहे आणि ही वाडीतली माणसं आहेत.
होय, वाडीतली माणसं,
हे पण सांग,
<laughs> एवढीच माणसं.
वाडीवरची वाडीतली वाडीवरची
वाडीचा कंदील, ही वाडीतली माणसं.
तर इकडं बोर्डाचं काम चालू आहे, पॅनलिंग किशोर लिंगायत.
उद्या कंदिलामध्ये लागणार, उद्या कंदिलामध्ये लागणार लाइटिंग सगळं या बोर्डवर जाणार आहे.
ह्या बोर्ड, हा बोर्ड आपला सियान टाकूया. हे सियान आहेत, हे सियान आहेत, हे सियान टाकायचे आपल्याला.
आणि
ओके बॉल.
ही हंडी टाकूया.
ए ड्रिल मशीन.
घडी मारली मारले काय मारलेले.
ए टाईट झालं ड्रिल मशीन आहे.
आम्हाला एसटी करूया काय?
नाही, हे बघ, असं ओढलीस ना.
तर व्हाईट आणि ऑरेंज कलर मध्ये भगवा आणि पांढऱ्या कलर मध्ये आपला हा, हा कंदील असणार आहे.
नाही काय
आपण हाला ना ते कसं ना,
फेविकॉल
फेविकॉल लाव नाही बघ.
प्रत्येक ठिकाणी पिना मारायला लागेल, फेविकॉल लावून चिटकवलं परवडेल.
रात्र
घे, चल फेविकॉल. हे घे तर. म्हणजे लावू नको.
फेविकॉल,
ओ येस बॉ, कोलगेट आहे.
फेविकॉल का जोर आहे, टुटेगा.
कोलगेट आहे.
हा
हा.
समजू झाला काय आपला किल्ला झाला काय?
फेविकॉल लावतो, फेविकॉल.
ते केलं तू कुठे करतोस आहे?
कुठं काय
नाही झालाय.
मग तू माती आणायला गेला होतास ती
आता करतोय.
माती पाहिजे तुला पाहिजे.
तन्मय तन्मयने माझा पुढे हे घेतलेला आहे, वारसा घेतलेला तिकडे वरती तिथे.
किल्ले तुला माती पाहिजे.
आणि
आपण ती संड्याची टाकी वरून जाऊन होता ते गाड्या ठेवलेल्या तिकडे लादी आहे, बॅटरी पडते त्या
मी पण असं मारायचं एकटा नाही तरी एकटाच करायचा किल्ला.
पिना पिना मारायला घे, पिना मारायला घे
चारी साईडने तू ओढलीस ना की बरोबर
पिना नको मारायला, कसं पाहिजे तन्मय काय ना
एकाने. नको.
नाही सुटत.
सुकेपर्यंत थांबायला लागेल.
अरे किल्ला तो एक.
पिना मारे थांब, पिना मार, ओल्या झाल्यानंतर येणार नाही तो.
ओलं नव्हे, प- थांबायला लागेल सुकेपर्यंत. दात कोलगेट का लोक
तर पहिला इकडचा पन्ना लावून झालेला आहे
साईडने अरे सुशांत, साईडने मार ना.
कसला?
आता दिसणार नाही.
आई
साईडने मारलेलं बेस्ट होईल.
याच्यात हे येणार आहे ना, बॉर्डर आहे,
आणि जवळजवळ हा दोन वर्षापूर्वीचा कंदील, अ, कंदील आहे आणि तेव्हा बनवलेला हा साचा आहे, म्हणजे स्ट्रक्चर आहे, साचा नाही स्ट्रक्चर.
बॉर्डर मार.
संपले.
चल.
दादा
येऊ.
पहिलीच पिन मला मी संपला.
येतो.
संपला नाही.
शुरू होते ही खतम हो गया.
मंडळ बरखास्त आहे.
हात लावलेला प्रॉब्लेम झालाय बघ. काय
काय झालं, काय झालं, काय झालं?
कुठे?
मला चालूच होत नाही.
आता जेवायला निघाले तो.
एक पिन लावली की बंद पडतोय. हा बघ, हा बघ, आता बघ, हा बघ.
वाईट लावला
कोणाचा आहे?
तसंच आहे ते.
त्याचाच आहे.
त्याला माझा नाही, मांजराचा आहे.
त्याचा नाही, पप्पांचा आहे.
गपचूप नेऊन ठेवायला पाहिजे.
बघ काय, बघ इकडे बघ.
घेऊन आलात पेरू घेऊन आले, पेरू पेरू.
वाडी उडवतोस ती माणसं किती पेरू किती
माझ्याकडे एक एक पीस येईल तो. माझ्याकडे पण आहे दोन.
पेरू आणला ना पोपटन.
आणि आता इकडं फेविकॉल लागला.
काढतो. संदेश तेच सांगत होता.
तू काय पाडलं तर तिथे.
मी कुठे, मी फेविकॉल लावला तरी काय.
संगला ब्रेक.
आणि हा येल्लो कलर पण आहे, हे मला माहितीच नव्हता.
ये.
मला ए ऑरेंज कलर कुठे लावायचा मग?
ये.
होय,
ऑरेंज ऑर्डर.
पट्ट्याला आधी किती आले?
बॉर्डरला आहे का?
आठ होतील काय?
अरे सॉरी सॉरी, मगाशी मी मला वाटलं तो तिकडचा आहे की का इथे लावायचा आहे.
हा हा सात मीटर आणलेला, हा जास्त आणलेला आहे. हा जास्त आणलेला आहे.
आठ कुठे लागणार?
बाकी मारण मांस खाऊ दे.
तुला खाणार
हा
कंदील होईल, आपण आधी खायचं.
एक, दोन, तीन, चार झाले, पाच.
हा का भरपूर आहे.
हाच तो आपल्या सिरीज मधला बेवडा माणूस.
तीन पडतील ना ते पाच झाले.
ए नाही, आधी बघ चेक कर.
गोड आहे.
एवढाच लागणार मला.
नाही बघितलं.
पेरू आला पेरू, या खायला या.
पिवळा पिवळा लागणार काय?
पाठवणार का?
बोला
लागणार चार येणार.
काय
हा
मित्रांनो,
बेकार आहे.
हे बघा एवढं आटपलेलं आता कंदील.
अरे थांब की तुझा
चार साईडचे हे मोठे पीस लावून झालेत कापड, आणि आता हा येल्लो कलरचा लावून झालेला आहे.
कटिंग करायची शिव्या घालायला तुम्ही.
आणि वाजलेत अकरा.
हे अमोल नको.
हळूहळू झोप यायला पण सुरुवात यायला लागले, झोप यायला लागले.
येणार आहे.
ह्याला येणार असं कसं कटवणार?
अरे वाडी, अरे वाडी होणार ना.
इकडनं कटिंग करताना ना,
अरे तुम्ही कंदील बनवला.
अरे वाडी, हे वाडी ठेवणार ना
गहन चर्चा.
वाढी येणार माहितीये, पण आपल्याला लाईनीत कट करायचंय ना, पण
आपण. हे असं वरनं ओढू शकत होतो.
पण हे कापड लागलं असतं, लागेल ना,
हे लागणारच त्याला. जसं आता हे कट करताना हे लागतंय ना, तसंच
लागणार.
ए फेक चुकतो घ्या चला.
लागलं असतं ते.
चला तुम्ही नंतर भांडा, हा भांडण शूटिंग करतो मी याला.
रत्नागिरीतली आहे, चितळ्यांची चितळे,
हा, पुण्यातून परवा गेलो होतो तेव्हा एक पॅकेट घेऊन आलोय. ते अमोलकडे दिली होती, ते आज तो घेऊन आलेला आहे खायला.
अरे मेला तू पुण्यात नाही एवढे दिवस घरात तर ठेवले असतेस काय?
चितळे बंधू,
तन्मय तन्मयला पटलं बघ, तन्मय मनापासून हसला.
भाकरवडी स्पेशल.
बघ ना, हा आणलेलं आहे.
तर मित्रांनो जवळजवळ झालंय
हा
गायब हो थोड्या वेळानं, गायब हो आता करता करता.
काय नाही रे, हाय हाय. आजचा दुसरा दिवस कंदील बनवायचा आणि उद्या आहे दिवाळी. आणि ऑलमोस्ट आता कंदील झालेला आहे तयार.
इकडची बारीक बारीक आणायला ते इथे आणायला पाहिजे, रिबीन आणायला पाहिजे तुला.
आणि बघा हा पट्टा चालू आहे, या साईडचा खालच्या साईडचा लावून
बारीक कुठे ह्या गाडी
हा आणलेत ना इथे लावायला रे मध्ये.
झालेला आहे. आणि बघा स्टिकर्स आहेत, शुभ दीपावली.
हे आता जॉईंट झालेत ना इथे सगळे.
होता कुठे रे तुझी तू?
कधी
हा, नमन नमन म्हणतात, नमन.
नाचतो आता.
तो तो
हे बघा. हे बघा, हे
तर स्वप्नाला इकडे रांगोळी काढायला घेतला नाही, सकाळची मेहनत कमी.
हा, रांगोळी गाड्या घेतला नाही, काढला तर
होय
तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो.
काढेल, नाही तर टाकून देईल.
अरे इथे करून ठेव.
केलाय कंदील. इथे पट्ट्या लावायच्या आहेत शेवटच्या, आणि थोडंफार काहीतरी स्टिकर्स आहेत म्हणजे शुभ दीपावली वगैरे.
थोडा वेळ काय पडलं थोडं
ते झाले की पूर्ण कंदील होईल आणि नंतर आपण लावायला जाणार आहोत रस्त्यावरती.
गावाला जाणार आहोत.
नाही गेला रे तू?
ते फुटबॉल पण यायचं
फुटबॉल म्हणजे
आसपास करायचे.
तर मित्र हो, चहा आलेली आहे, या चहा प्यायला. आणि सर्व आता मंडळी चहा प्यायला बसलेले आहेत आणि कंदील सुद्धा थोडंसं काम बाकी आहे कंदिलाचं, स्टिकर लावायचं राहिले आहेत तेवढंच, बाकी कंदील झालेला आहे पूर्ण. बघा,
काय रे आम्हाला चहा
बोल.
शुभ दीपावली.
असं आहे की संपली चहा संपली.
हा पाहिजे
होय, ती उद्याला ठेव, सकाळला ठेव, घरची आहे ना,
उद्याला पाहिजे.
ना ना पाहिजे तर आणतो.
आल्याची चहा आहे ना ती. ठीक नाही, आले आले नाही झालं.
हा बघ किल्ला बघ.
बघा इकडे पोरांनी किल्ला बनवलेला आहे. तर मित्रांनो परफेक्ट बारा वाजलेले आहेत,
झोपायची वेळ झालेली आहे.
झोपायची वेळ झालेली आहे, झोप पण जोरात येत चाललेली आहे.
पालायची पाता होती.
काय लावतोय?
माय.
पुढे
तर मित्रांनो सुशांत आता वरती चढलेला आहे झाडावरती आणि आता
बघ कुठे
दोरी आलेली आहे खाली, आपण बांधतोय
बघ बघ
तो तिथे टेकणार तो वाटतं याला.
आता.
नाही रे नाही.
नाही तिथेच लावतो आम्ही.
लावलं ते.
<laughs>
ए वायर वायर
ए साईडला करा आधी. ए साईडला करा.
तुला सेपरेट लाईट लावायला नको
होय,
तन्मय.
हवा पकडली की याला सोडतो.
बोल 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 काय ते बोल लवकर.
जोर लगा के.
हा, तू बोल तू बोल काय ते.
ए ते रेटनी कापले नाही, एक लेवल केलेली आहे.
फायनली आपला कंदील चढलेला आहे झाडावर असं बोल.
ए तिरका जातो.
फायनली आपला कंदील झालेला आहे आणि आता
आला इथे दुकान दुकानात टाकतो ना.
बघताय तुम्ही समोरच आहे.
आणि आता आपण आम्ही काय हा फटाक
किल्ल्यावर पण लाईट जरा तुला
हे घ्या घ्या घ्या, इथं का काय किल्ल्यावर लाईट येतोय, घ्या.
तर मित्रांनो कंदील हा लाईट पेटलेला आहे.
मित्रांनो आता लाईट पेटलेला आहे, आम्ही शूटिंग करतोय आता.
लाईट पेटलेला आहे, पांढरा आहे, बल्ब टाकलेला आहे.
नाव नीट दिसत नाही रे पण.
हा रात्रीचं काय बघायचं?
पंत्या पंत्या काय दिसतच नाही त्या.
अजून घेऊ वर.
आईचा बल चोरणार ना कोण?
आवाज केला नाही.
चांगला मोठा बल्ब आहे, दिसतोय पण बोलतो.
काय प्रश्न.
लहान नाही ना काही यायचं.
घर पोर खाली
हे तो लोखंडी बोल.
तर मित्रांनो कंदील पाहू शकता.
हा, आमचा कंदील झालेला आहे.
हा
केबल वाल्याच्या हार्दिक शुभेच्छा. लावायचा
तर मित्रांनो सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
न लावायचा.
तर भेटूया उद्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.